मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील खोपी फाटा या ठिकाणी काल संध्याकाळी 2 तासात 2 मोठे अपघात झाले. एका डंपरने दुचाकी स्वाराला उडवल्यानंतर 2 तासांच्या मध्येच भोस्ते घाट उतरत असताना ड्रायव्हर्शन तोडून खोपी फाटा या ठिकाणी ST बसची वाट पाहत असलेल्या 2 महिलांना कंटेनरने ठोकर दिली. या अपघातात त्या 2 महिला गंभीर जखमी झाल्या असून त्यांना तात्काळ खाजगी रुग्णवाहिकेने उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले. याच खोपी फाटा या ठिकाणी डंपरने दुचाकी स्वाराला चिरडले, त्यामध्ये त्या दुचाकी स्वाराचा मृत्यू झाला होता. अवघ्या 2च तासात त्याच ठिकाणी पुन्हा अपघात घडल्याची दुर्दैवी घटना घडली.
वेरा इथं एकाच दिवसात 2 तासामध्ये 2 अपघात झाले. या 2 अपघातामध्ये एक जणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर 2 जण माझ्या मागे जी गाडी या खाली 2 लेडीज चिरडल्या. आज इथं हा जो रोडचं जे काम चालू आहे, या रोडला कुठेच बोर्ड लावलेला नाही आहे की बाबा काम चालू आहे. शिवाय कुठेही डिवायडर नाही आहेत. पूर्ण मुंबईकडून गोव्याला जाणाऱ्या आणि गोव्यावरून मुंबईला येणाऱ्या घाटामध्ये डबल लेन असून इथं फक्त सिंगल एकच लेन चालू आहे. यामुळं आज हे जे अपघात होण्याचं कारण जे आहे ते इथलं रस्त्याचं जे कामकाज म्हणजे एक असं म्हणू आपण की एक गच्च्या पद्धतीनं जे कामकाज चाललं आहे त्याच्यामुळे आज हे अपघात झालेले आहेत.
एक माहीत झाला आहे.
2 तासामध्ये 2 ॲक्सिडेंट झालेले आहेत. की हायवेचे काम करत असलेली KTIL company यांच्या दुर्लक्षामुळे आज या ॲक्सिडेंट झालेले आहेत. KTIL कंपनीने जे डायव्हर्शन ठेवलेले आहेत तिथे सूचना फलक, दिशादर्शक काही नसल्यामुळे वाहनांची दिशाभूल होत आहे आणि दिशाभूल होत असल्यामुळे आज इथे हे अपघात होत आहेत.
एका दिवसात 2 अपघात आहेत.
गेल्या 2 तासामध्ये इथे 2 अपघात झाल्यामुळे याला पूर्णपणे जबाबदारी KTIL company, हे काम करत असलेला कॉन्ट्रॅक्टर जबाबदार आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. या मतासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ इथं जमलो आहेत आणि या कंपनीचा कोणताही सेफ्टी ऑफिसर इथे अवेलेबल नसून अत्यंत छोट्या पद्धतीचे डायव्हर्शन ठेवल्यामुळे हे अपघात होत असल्यामुळे त्या कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल व्हावा ही आम्ही ग्रामस्थांची, आमच्या सर्वांची मागणी आहे.